कळमनुरी तालुक्यातील डोंगरगाव फुले येथील रहिवासी असलेले भीमराव नारायण वाठोरे, गंगाबाई वाठोरे व प्रदीप वाठोरे यांनी डोंगरगावामध्ये झालेल्या घरकुल घोटाळ्याबाबत आमरण उपोषण सुरू केले आहे. कळमनुरी पंचायत समितीमधील या घोटाळ्यात सहभागी असणाऱ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात उपोषण सुरू केले. माननीय जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद हिंगोली यांच्यासह अनेक वरिष्ठांना या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. मौजे डोंगरगाव पूल येथे प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये मोठा घोटाळा घडला असल्याने त्यांनी आपल्या निवेदनातून आरोप केला आहे. अनेक घरकुल लाभार्थ्यांना त्यांचा हप्ता मिळालेला नाही. बरेचसे घरकुल फक्त कागदोपत्री दाखवून शासकीय निधीचा गैरवापर करून गावातील लाभार्थ्यांचे पैशाचा अपहार केले आहे. यासंबंधी सखोल चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी यावेळी आमरण उपोषणाच्या माध्यमातून वाटोरे परिवाराने केली आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी योगेश जाधवसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, कळमनुरी, हिंगोली.